Set go. दमू नको, पाय वर उचलायचा, पाय वर उचलायचा, बॉडी स्लो ठेवायची, पाय उचलायचा. हा हा सेम स्टेप ठेव, पुढं बघ, खाली बघू नको. सेम स्टेप ठेवायची, बदलायची नाही, बदलायची नाही स्टेप. पाय वर उचलायचा, स्ट्रेट करायचा, सपाट झाला पाहिजे पाय, मांडी सपाट झाली पाहिजे. आपण कसं करतो वर तसं. हा पुढं उचलायचा, पुढं पाय, पाय फक्त पुढं उचलायचा, थकायचं नाही, एकसारखं राहिलं पाहिजे, एकसारखी बॉडी राहिली पाहिजे. शाबास, एकसारखी बॉडी राहिली पाहिजे. शाबास. या झाडापासून मागं फिरायचं, या झाडापासून मागणं येऊन द्यायचं नाही कुणाला. फिर मागं, चल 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 चल, घुम जाऊ. चला लवकर फिरा, चला लवकर फिरा. स्टेपिंग ठेवायचं निलेश. चला, पायात अंतर टाकायचं, अंतर वडा. चला पहलवान, ए चल लवकर.
चलो चलो चलो, पाय स्टेपिंग. ए परश्या चल की, पाय स्टेपिंग टाक, पुढं झोप, पुढं झोकायचं पुढं. सोन्या बघ किती माग राहिलायस. चल वड जोरात, पुढली गावली पाहिजे, पुढं झुकायचं. हात जोरात हलव, पाय उचल वर, उचल जोरात वर. आमऱ्याकडे झाला पाहिजे. उचल इथनं जोरात पाहिजे, एकसारखं ठेवायचं. गुडगावर उचलायचं, गुडगावर उचल, उचल जोरात, उचल जोरात. पुढं झुकायचं, पुढं बॉडी टाकायची सगळी, पुढं टाक, पुढं टाक बॉडी. चल चल जोरात, एक कट झाला नाही पाहिजे. चल वड, एक सारखी ठेवायची बॉडी, थकवून द्यायची नाही. चल उचल की आता शेवटचं, हात जोरात हलवायचं काय पण झालं तरी. चल उचल आयच्या, चल शेवट थोडं राहिलं, थोडं बघ त्यानं वाढवलं. चल जोरात वाढव घे दळिंद्र्या. पाच अठरा, पाच किती, पाच पंचवीस.
पाच पंचवीस.
चल पाच बत्तीस, पाच पस्तीस. चल वड. पाच एक्केचाळीस, पाच चव्वेचाळीस. चल अंड्या. पाच एक्कावन्न, पाच बावन्न. सुजा वडके. पाच सत्तावन्न, चल. सहा पाच, सहा सात, सहा नऊ, सहा बारा, सहा चौदा, सहा एकोणीस, सहा तेवीस. चल. सहा अठ्ठावीस, सहा बत्तीस, सहा पस्तीस, सहा चाळीस, सहा एक्केचाळीस, सहा चव्वेचाळीस. वड. सहा पन्नास, सात, सात तीन. कोण राहील?